आज पंढरपुरातील चंद्रभागेच्या पात्रात होडीमध्ये महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर चंद्रभागेच्या पात्रात होडीमधून भव्य अशी मिरवणूक काढत गुरु शिष्य महात्मा ज्योतिबा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली.
आता द्या गोष्ट नाही एकदा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हर हर जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. बोलो रे बोलो, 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 बोलो.
लाखो साधू संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या नगरीमध्ये जिथं समतेचा संदेश दिला जातो ते पंढरपूर आणि चंद्रभागा तीर्थक्षेत्र. ह्या चंद्रभागेच्या नदीमध्ये आदिवासी महादेव कोळी जमातीच्या वतीने, महर्षी वाल्मिकी अ, संघाच्या वतीनं आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांना अटक केलेल्या जागेसमोरून चंद्रभागेच्या पाण्यामध्ये आम्ही अ, नौकेतून, अ, होडीतून बाबासाहेब आंबेडकर, अ, महात्मा ज्योतिबा फुले व आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांची भव्य दिव्य मिरवणूक आम्ही चंद्रभागेच्या पात्रातून काढली आणि एक आदिवासी कोळी जमातीच्या वतीनं एक आगळी वेगळी जयंती जयंती आम्ही साजरी केली. आणि प्रत्येक वर्षी आमचा अ, महादेव कोळी समाज बाबासाहेबांची जयंती वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही या चंद्रभागेच्या पात्रात सालाबादप्रमाणे प्रत्येक वर्षी आम्ही करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये या चंद्रभागेच्या पात्रामध्ये ह्याच्यापेक्षाही भव्य दिव्य अ, जयंती करण्याचा आमचा मानस आहे. जय हिंद, जय वाल्मिक, जय राघोजी, जय आदिवासी.